महाराष्ट्रातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकीय, सामाजिक, क्रीडा, मनोरंजन आणि बरंच काही. तुम्ही पाहताय शिवगर्जना न्यूज, आवाज सर्वसामान्य जनतेचा. धामणगाव ग्रामपंचायतचे ग्रामस्थ अजूनही पिण्याच्या पाण्यापासून वंचित. अहिल्यानगर जिल्ह्यातील पाथर्डी या शहरापासून अगदी 2 किलोमीटरवर असलेले हे गाव जगदंबा देवीचे धामणगाव म्हणून महाराष्ट्रात प्रसिद्ध असे गाव आहे. जवळजवळ 2500 लोकसंख्या असलेले गाव आज ग्रामपंचायतीच्या ढिसाळ कारभारामुळे तेथील नागरिक त्रस्त झाले आहेत. ग्रामपंचायत विहिरीवरून गावात मोजक्याच ठिकाणी पाणी पुरवठा केला जातो, पण गावठाणात असलेल्या लोकांना मात्र पाण्यापासून मुद्दाम वंचित ठेवलं जात आहे. पाणी पुरवठा नळ कनेक्शनद्वारे केला जातो, तो मात्र फक्त कागदावरच आहे, कारण कित्येक वर्षांपासून नळाला पाणी आलेले नाही. मात्र ग्रामपंचायत पाणीपट्टीचे पैसे जबरन वसूल करत असतात, असे नागरिकांचे म्हणणे आहे. गावातील ग्रामस्थ श्री जीवन माघाडे यांनी गावातील 50 ग्रामस्थांच्या सह्यानिशी माननीय तहसीलदार साहेब व गटविकास अधिकारी यांना पत्राद्वारे निवेदन दिले आहे. गावातील पिण्याचे पाणी पुरवठा होत नसल्याने महिलांना दूर दूर पाण्यासाठी भटकंती करावी लागते. गावातल्या विहिरीचे पाणी आटले असून दूषित व घाण पाणी नाईलाजाने महिलांना वापरावे लागत असल्याने विविध प्रकारचे रोग व आजार झाल्याचे निष्पन्न झाले असताना ग्रामपंचायत यात लक्ष घालत नाही. येत्या 8 दिवसात पाणी पुरवठा सुरू न झाल्यास पंचायत समिती पाथर्डी येथे उपोषण करणार असल्याचा इशारा त्यांनी दिला आहे. त्यावेळी उपस्थित अर्जदार जीवन माघाडे, शोभा पवार, हिराबाई पवार, छाया काकडे, संगीता गोसावी, हनुमान पवार आदींनी आपल्याशी चर्चा करून त्यांची खंत व्यक्त केली आहे. या नागरिकांच्या प्रश्नाकडे जिल्हा परिषद प्रशासन लक्ष घालेल का, हे देखील पाहणं अत्यंत महत्त्वाचं आहे. प्रतिनिधी प्रशांत सोनवणे, शिवगर्जना न्यूज, पाथर्डी.
बोला.
पाणी नाहीच आहे आम्हाला, आडवून पाणी शेंदून आणावं लागत आहे. कवर आणणार आहे शेंदून? बरं, कामाला जायचं का पाणी शेंदून आणायचं?
किती लांब आहे तुमचं?
हे काय आडती गावात खाली मंदिरापाशी.
त्याला आहे का पाणी?
त्याला आई त्याला बी नाही राहायचं 4-8 दिवसांनी आता.
शेंदून आणायचं.
त्याला पण नाही राहणार, गोट गोट काढावं लागत मग.
पाणीच राहत नाही नंतर नंतर.
आणि प्यायला रोज जार घेत होती विकत, कवर जार घ्यायची, कामच नाही तर जारला कुठून पैसे घालायचे?
आमच्या गल्लीला बिलकुल पाणी नाही पहिल्यापासूनच.
आमच्या गल्लीला पाणीच नाही पहिल्यापासून पाणी नाही.
या एवढा कोपरा बिन पाण्याचा आहे आमचा.
एवढा कोपरा आता लोकाला हाय ती
तुम्हाला दिसतो की इथं कुठं नळ आहे का? आमच्याकडे काय पाईपलाईन आहे? पाईपलाईन सुद्धा नाही.
आमच्यासारख्यानं काय करायचं?
पाईपलाईन आमच्या इथून एखादा पाईप जायला पाहिजे का नाही जायला पाहिजे?
पाणी समजा त्यांना मोकळी आता.
त्या टायमाला त्यांनी पाईप सुद्धा टाकला नाही इकडून.
इकडं पैप बी नाही आता.
हा?
ठुलाय पैठणचं म्हणते, नुसतं जोडायचंय जोडायचंय.
कवा जोडायचं ते?
कवा जोडायचं? अजून टाकी नाही गावात. हा.
बाया मारायला लागल्या, टांगड्या दुखायला लागल्या, जसं पाणी आणून आणून गिरबळ उन्हाचे पाणी आणत्यात बाया.
चाललंय. आम्हाला घेत नाही. किती का बाऱ्या म्हणलो देवळापाशी
कामाला जावा का पाणी आणावा का काय करावं आम्ही?
बाऱ्या म्हणलो ते त्यांचं
बस आम्ही ग्रामपंचायत मध्ये जाऊ जाऊ आता सुद्धा जाणार होतो आम्ही भांडायला.
ते त्यांच्याच कारण सांगत आहेत. हा.
बोलणारच नाही कोणी.
त्यांना आहे पाणी.
ताज्या व ठळक घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सर्वात आधी बातमी पाहण्यासाठी बेल आयकॉन या बटनला दाबायला विसरू नका. धन्यवाद.